तुम्हाला अमेरिकेबद्दल हे माहिती आहे का? तुम्हाला इथे काहीही करायचं असेल, घर घेण्यासाठी लोन काढायचं आहे, कार घेण्यासाठी लोन काढायचं आहे, घर भाड्याने घ्यायचं आहे, क्रेडिट कार्ड हवं आहे, इवन तुम्हाला जॉब हवा आहे, तर एक गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे आणि ते म्हणजे तुमचा money card report. Money card report म्हणजे Credit Score. आणि Credit Score जर तुमचा खराब असेल तर तुम्हाला सगळ्या ठिकाणी प्रॉब्लेम येतो. कसा? चला सोप्या शब्दात सांगण्याचा प्रयत्न करते. तर सगळ्यात पहिले जाणून घेऊया Credit Score म्हणजे काय. तर Credit Score ठरतो तुमच्या मनी रिपोर्टवरती. मनी रिपोर्ट म्हणजे काय? तुम्ही कोणाकडून पैसे घेतलेत का, तुम्ही ते पैसे किती दिवसात परत केलेत, हप्ते बरोबर पे केले आहेत का, क्रेडिट कार्डचं बिल किती आहे ते तुम्ही टाईमवर पे करता का, या सगळ्या गोष्टींवरून तुमची क्रेडिट हिस्ट्री तयार होते. जर तुमची क्रेडिट हिस्ट्री चांगली असेल तर तुम्हाला पटकन लोन मिळेल आणि त्या लोनवरती इंटरेस्ट पण कमी लागेल. जर तुम्हाला कार घ्यायची, घर घ्यायचंय किंवा तुम्हाला जर घर भाड्याने घ्यायचंय तर जो लँडलॉर्ड आहे तो तुम्हाला त्याच वेळेस घर भाड्याने देईल ज्या वेळेस तुमचा Credit Score चांगला असेल. आणि जर तुमचा Credit Score चांगला नसेल तर तुम्हाला भाडं जास्त द्यावं लागेल. तर मग चांगला Credit Score आणि वाईट Credit Score कसा ठरतो? तर तो ठरतो एका नंबरवरती. तर क्रेडिट स्कोअरची जी नंबरची रेंज आहे ती आहे तीनशे ते साडेआठशे.
तर ही आहे क्रेडिट स्कोअरची बेसिक रेंज. जर तुमचा स्कोअर तीनशे ते पाचशेमध्ये असेल तर तो पुअर, पाचशे ते सहाशेमध्ये असेल तर फेअर, सहाशे ते सातशे गुड, सातशे ते आठशे व्हेरी गुड आणि आठशेपेक्षा जास्त असेल तर एक्सेप्शनल.
त्यामुळे तुमचा Credit Score हा साडेसातशे आठशेच्या पुढे असायला हवा. तुम्हाला सगळ्या ठिकाणी फायदा होतो. तुमचा Credit Score चांगला किंवा वाईट कशावरती ठरणार? ऑफकोर्स तुम्ही तुमचं मनी कसा स्पेंड करत आहात त्यावरती. फॉर एक्झाम्पल, तुमचे बिल तुम्ही टाईमवर पे करा. लाईट बिल, पाणी बिल, फोन बिल, घराचं भाडं किंवा क्रेडिट कार्ड बिल टाईमवरती पे करायची. दुसरं म्हणजे तुमच्या क्रेडिट कार्डचं जे लिमिट असतं ना, आता फॉर एक्झाम्पल म्हणून सांगते, समजा तुमचं क्रेडिट कार्डचं लिमिट आहे दहा हजार डॉलर, तर दहाला दहा हजार डॉलर दर महिन्याला खर्च नाही करायचे. एक तीस चाळीस टक्क्यापर्यंतच तुम्ही ते ते पैसे खर्च करायचे आणि विशेष म्हणजे ते तुम्ही टाईमवरती पे करायचे. आता जर तुम्ही अमेरिकेमध्ये नवीन आलात तर तुमचा Credit Score कसा असेल? तुम्ही तर अमेरिकेमध्ये नवीन आला आहात, तर ऑफकोर्स त्यासाठी पण ऑप्शन्स आहेत. म्हणजे तुम्हाला क्रेडिट कार्ड मिळून जाईल, तुम्हाला घर पण भाड्याने मिळून जाईल. पहिले सुरुवातीला तुम्हाला ऑफकोर्स क्रेडिट हिस्ट्री नसल्यामुळे थोडा इंटरेस्ट रेट जास्त पडेल किंवा घराचं भाडं जास्त पडेल, पण एक पाच ते सहा महिन्यामध्ये तुम्ही सगळे जर हप्ते टाईमवर पे केले तर तुमची एक क्रेडिट हिस्ट्री तयार व्हायला लागते आणि ती तुम्ही मेंटेन करायची, म्हणजे तुम्हाला पुढे जाऊन काहीही प्रॉब्लेम येत नाही. तर थोडक्यात काय, तुम्हाला जर अमेरिकेमध्ये तुमचं फायनान्शियल लाईफ स्टेबल ठेवायचं असेल तर तुमचा Credit Score चांगला ठेवा. इथे सगळं काही तुमच्या क्रेडिट स्कोअरवरती ठरतं.